तुम्ही बेचाळीस गावामध्ये दौरा करताय मदाराचा प्रतिसाद कसा आहे आणि काय आव्हान घेऊन लोकांसमोर जात आहे मतदाराचा प्रतिसाद अतिशय उत्तम आहे काही अडचण नाही मी केलेल्या कामाची पंधरा वर्षातली पावती शंभर टक्के ह्या बेचाळीस गावातले लोक देतील असा मला विश्वास आहे मतदाराला काय आव्हान घेऊन जाते मतदाराकडे जात मतदाराला जी जी काही कामं आतापर्यंत रस्त्याची असतील लाईटची असतील जी जी म्हणून काही कामं होती ती हे पंधरा वर्षामध्ये पूर्ण केलेले आहेत जी काय आणखी काय गावगाव सभामंडप बांधले दलित रस्त्या सुशोभीकरण केल्या अशा अनेक कामं पंधरा वर्षामध्ये ह्या भागामध्ये केलेले आहेत आता प्रत्येक गावातनं जी काही राहिलेली पाधर रस्त्याचा कार्यक्रम आहे तो आता आम्ही ह्या वर्षी पुढच्या काळात राबवणार त्या दिवशी तुम्ही बारामतीला वाटते बारामतीला भेटायला गेलो त्या बैठकीमध्ये काय संपले बारामतीमध्ये आमच्या सगळ्या कार्यकर्त्याची विनंती होती की दादा तुम्ही अडतीस वर्ष पवारसाहेबाबरोबर काम केलं आहे ह्या दोन वर्षात साहेबापासून तुम्ही बाहेर गेला आहे तर तुम्ही सगळ्या कार्यकर्त्याच्या माझ्या इच्छेनुसार मी साहेबाला भेटून आलो तिकीट मिळणार आहे का नाही मला माहीत नाही साहेब काय करणार आहेत मला माहीत नाही पण या निवडणुकीमध्ये मी रणजितला जर साहेबांनी तिकीट दिलं ठीक नाही दिलं तर मी अपक्ष उभा करणार आहे एवढं मी आपल्याला सांगतो तुम्ही मागणी केली का पवार साहेबांकडे पवारसाहेबाकड माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मागणी अगदी केलेली खरं तर आज, आज कारखान्याचं स्पर्धा वगैरे वाटते आ, का कारण की तुम्ही सा आता दरम्यान पूर्ण कारखाना वाचण्याचं आव्हान केले साथ गाठले मला कुणावरही टीका करायची नाही कारण काय आहे हे निवडणुकीचा सगळा जुमला आहे वेळ पडल्यावर त्याच्यावर बोलू आत्ता मध्यंतरीच्या काळामध्ये अजित पवारांचा पण दौरा झाला माड्याच्या ह्याच्यामध्ये सुद्धा दौरा झाला होय आणि परत नंतरनी लगेच तुम्ही बारामतीकडे परत नंतरनी पण पवार साहेबांकडे गेला असं काय नाही लोकांची आम्ही मीटिंग बोलवली लोकांची इच्छा होती तुम्ही जाऊन या त्याप्रमाणे गेलो मायुतीकडून का नकोय मायुतीकडून तुम्ही दावेदार म्हणू मी आता सांगितलं नायुतीचं काय माहिती आता विषय संपलेला आहे ना तो सध्या एक महत्वाचा प्रश्न तर विधानसभेच्या निवडणुकीनं जे काही तालुक्याचं राजकारण व्हायला पाहिजे तालुक्याचे शैक्षणिक राजकीय पद्धतीने राजकारण व्हायला पाहिजे त्या मुद्द्यावर न येता कुठंतर दराचा मुद्दा पुढे घेऊन गेला जातो आणि तो उजाराचा मुद्दा तर निर्णय ठरणार आहे येणार येणार काळामध्ये आहे विकासाचा जो मुद्दा आहे तो विकास करायचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न केला तुम्हाला मला वा पंढरपूर तालुक्यामध्ये कुठल्याही गावात तुम्ही गेला तर तुम्हाला लोक सांगतात की जदान केलं ती आदान केलं मसाचा मुद्दा काय हा मुद्दा होऊ शकत नाही एप पी कायद्याप्रमाणे पैसे द्यावे लागतात या पार पीपेक्षा किती द्यायचे जास्त हे त्याच्या परिस्थितीवर अवलंबून असतं ज्याची परिस्थिती स्ट्रॉंग आहे त्याला काय वाटत नाही पण ज्याची परिस्थितीच नाही त्यांनी स दिलं त्यांचं अभिनंदन मोहिते पाटील सुद्धा कोणाला उभं राहावं न राहावं हे आपला प्रश्न आहे आव्हाना काय आव्हान काय मला आमचा विषय घरचा संपलेला आहे शेतकऱ्यांच्या हाय फोटो फोटो झालेला आहे त्यांनी काय केल्यापेक्षा काही लोकांचे पैसे किती आहेत ते पुढच्या वेळेला बोलू आपण दादा, दादा मतदारसंघात आपल्या निधी किती आला पोटोली निधी किती आला मी पाठव 马拉塔奈桑。